ladki bahin yojna जी आहे, आताच आमची कॅबिनेट झाली आणि त्याच्यामध्ये देखील आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलंय, आपली ladki bahin yojna जी आहे ही पुढचा लगेच हात आपला तो तात्काळ खात्यात गेला पाहिजे. त्यामुळे आम्ही पूर्ण त्याचं तरतूद केलेली आहे, काही त्याच्यामध्ये अडचण नाही. कारण तुम्हाला मी सांगतो की आम्ही जे घेतलेले निर्णय जे आहेत हे कागदावर राहिले नाही, सगळे निर्णय त्याची अंमलबजावणी झाली, म्हणून तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांनी विश्वास दाखवला. एवढ्या मोठ्या प्रमाणावर विश्वास दाखवण्याचं कारण काय, तेच आहे. वर मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna जी आहे त्याचंही सादरीकरण झालं. जवळपास 1 कोटी 59 लाख माझ्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे गेले. जवळपास हा आकडा 2.5 कोटीच्या वरती जाईल. आणि मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna याला पूर्ण वर्षभराचं आर्थिक जे काही तरतूद आहे ती केलेली आहे. त्यामुळे विरोधकांनी किती आकांडतांडव केलं, कितीही गैरसमज पसरवले, खोट्या अफवा पसरवल्या, माझ्या बहिणींची दिशाभूल केली आणि कुठेही कोर्टात गेले तरीसुद्धा या ठिकाणी मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna ही कायम सुरू राहील अशा प्रकारचा देखील निर्णय कॅबिनेटमध्ये झालेला आहे. उलट आपल्याला हे सुटसुटीत आणखी कसं करता येईल यासाठी देखील चर्चा झाली आहे. आणि मला वाटतं या मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna, त्याचबरोबर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना 3 गॅस सिलेंडर देण्याचा निर्णय झाला आहे, त्याची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना जी आहे, स्टायपंड देतो आपण 10,000पर्यंत, त्या जवळपास 1.5 लाख लोकांना अपॉइंटमेंट दिलेले आहेत. 10 लाखांचं टार्गेट आहे. त्यावर देखील प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याला 30,000 युवकांचं अप्रेंटिसशिपचं टार्गेट दिलेलं आहे आणि ते देखील युद्धपातळीवर काम चालू आहे. तरुणांच्या हाताला काम मिळेल आणि बेरोजगारी कमी होईल. आणि या सगळ्या ज्या काही योजना आज आम्ही सुरू केल्या आहेत, मुलींचं मोफत शिक्षण आपण केलं, हायर एज्युकेशन, त्याच्या देखील अंमलबजावणी करायला सांगितले. वयोश्री योजना आहे ज्येष्ठांची, 3,000 रुपये डायरेक्ट DBTमध्ये टाकण्याचं, त्याची अंमलबजावणी प्रभावीपणे करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे ज्या ज्या योजना, शेतकऱ्यांचं जे मोफत बिल आपण वीज बिल माफ केलेलं आहे कृषी पंपाचं, त्या देखील त्याचे शेतकऱ्यांचे देखील नोंदी करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे ज्या योजना आम्ही जे निर्णय आता प्रामुख्याने घेतले त्याची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या सूचना दिल्या आहेत आणि दर कॅबिनेटमध्ये त्याचा आढावा आम्ही घेणार आहोत की ही योजना कुठे प्रगतीपथावर कुठे कुठपर्यंत आहे. त्यामुळे या योजना ज्या आहेत त्या सुरू राहतील.
सर, योजनांच्या निमित्तानं फेक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न विरोधकांकडून होत असं वारंवार दिसून येतं.
फेक नरेटिव्ह तर ते सरकार स्थापन झाल्यापासूनच करतायत. लोकसभेमध्ये पण त्यांनी फेक नरेटिव्ह केला, परंतु आता त्यांनी मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna बंद होण्यासाठी खूप प्रयत्न केले, कोर्टात देखील गेले, परंतु कोर्टाने देखील त्यांना नाकारलं आणि लाडक्या बहिणींच्या बाजूने निकाल दिला आहे. त्यामुळे त्यांनी कितीही फेक नॅरेटिव्ह केला तरीसुद्धा मी आपल्याला सांगतो की ही योजना बंद होणार नाही, ही योजना कायमस्वरूपी माझ्या बहिणींची सुरू राहील. उलट जसं सरकारची आर्थिक क्षमता वाढेल तसे या 1500 रुपयामध्ये देखील वाढ होईल.
सर, अखेर
सर, बाकीच्या योजना बंद करून ही योजना चालू करतायत असे आरोप खास करून करतायत विरोधक.
बिलकुल त्यामध्ये कुठलंही तथ्य नाही आहे, त्याच्यावर देखील चर्चा झाली आणि तो GR जो आहे तो GR जो काढला होता त्याच्यात अधिक स्पष्टता देखील आणण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे ज्या योजना पूर्वी सुरू आहेत एकही योजना त्याच्यातली बंद होणार नाही. या नवीन अधिकच्या योजना आपण सुरू केलेल्या आहेत, त्यामुळे या नवीन योजना राबवत असताना त्या उलट प्रभावीपणे राबवल्या पाहिजे अशा प्रकारचा निर्णय झाला. आणि जुन्या ज्या योजना जेवढ्या योजना जुन्या आहेत या सगळ्याच्या सगळ्या योजना कायम सुरू राहतील.
लाडक्या बहिणीसाठी अतिशय अपडेट समोर आलेली आहे, कारण लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये एप्रिलचा हप्ता जमा झाला आणि आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये मेचा हप्ता देखील जमा होण्यास सुरुवात होत आहे. यामध्ये काही जिल्ह्यांची यादी समोर आलेली आहे, त्यानुसार जिल्ह्यावाईज तुमच्या खात्यामध्ये जे पैसे आहे ते देखील वाटपाला सुरुवात होत आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये राहत असाल ते तुम्हाला कमेंटमध्ये तुम्ही टाकू शकता, जेणेकरून तुम्हाला समजणार आहे की कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप झालेले आहेत आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होणे बाकी आहे. एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या माहितीनुसार तुम्हाला संपूर्ण माहिती स्पष्ट झाली असेल, कारण लाडक्या बहिणींची योजना ही राज्यामध्ये सुरू करण्यात आली आणि ते आता कुठल्याही प्रकारे बंद होणार नाही. उलट तुमचे जे हप्ते असणार आहे, आधी तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपयाची जी रक्कम आहे ती जमा करण्यात आली, परंतु आता पुढे तसं नसणार आहे. ती रक्कम देखील तुमच्या खात्यावरती वाढवून तुम्हाला मिळणार आहे. आधी तुमच्या खात्यावरती 1500 रुपये जमा केले, त्यानंतर आता 2100 रुपये आणि सरकारची ताकद वाढल्यानंतर 3000 रुपयाची रक्कम देखील तुमच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. यंदाचा जो हप्ता होता एप्रिल महिन्याचा तो तुम्हाला 2100 रुपये देणार अशी सुद्धा माहिती त्यामध्ये सांगण्यात आलेली होती. परंतु आदित्य तटकरे यांच्यानुसार अशी माहिती देण्यात आली की राज्यामध्ये नवीन अर्थसंकल्प सादर झाला आणि त्यानुसार आता जे आर्थिक वर्ष आहे ते आर्थिक वर्षाला सुरुवात झालेली आहे. एप्रिल 31 मार्चपर्यंत जे आर्थिक वर्ष असतं ते सुरू झालेले आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींचा हप्ता मिळायला थोडे दिवस त्यांना लागले, म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये त्यांचा जो हप्ता मिळणार होता तो त्यांना 2 मे या तारखेपर्यंत मिळाला. म्हणजेच एप्रिलचा हप्ता तुम्हाला मेच्या महिन्यात मिळालेला आहे, परंतु मेचा हप्ता तुम्हाला जून महिन्यामध्ये मिळणार नाही, तर तो तुम्हाला मे महिन्यातच मिळणार आहे. आता त्याची वाटपाची जी तारीख आहे ती सुद्धा फिक्स झालेली आहे आणि भरपूर लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ही रक्कम पडायला देखील सुरुवात झालेली आहे. आज रविवार असल्याने बहुतेक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाणार नाही. उद्या सकाळपासून तुमच्या खात्यावरती जी रक्कम आहे ती देखील पाठवली जाणार आहे. तुमचे अकाउंट DBT आहे का हे सुद्धा तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे.
आणि राहिला प्रश्न त्या बहिणींचा ज्यांच्या खात्यावरती पैसे जमा झालेले नव्हते, त्यांनी त्यांचे स्टेटस चेक करून घ्यायचे आणि नेमकं त्यांचा काय प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करून घ्यायचा आहे. कारण आपण मागे एक व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये सुद्धा स्पष्टपणे सांगितले होते की लाडक्या बहिणींचे खात्यावरती जे पैसे आहेत ते सरकार वेळोवेळी टाकत आहे. ज्या बहिणींच्या खात्यामध्ये रक्कम जमा झाली नाही होती त्या सर्व बहिणींच्या खात्यामध्ये सरकारने परत हे पैसे टाकलेले आहेत आणि त्याचे स्टेटससुद्धा तुम्हाला त्या लाडकी बहीणची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावरती दिसून येतं. जर तुम्हाला ते माहिती असेल तर तिथे तुम्ही जाऊन आधार नंबर टाकून OTP टाकून संपूर्ण माहिती ही स्पष्टपणे बघू शकतात. आणि लाडक्या बहिणींना 2 हप्ते एकत्रितरित्या देणार अशी सुद्धा माहिती आधीसुद्धा सांगण्यात आलेली होती, परंतु तसे झालेले नाही आहे. परंतु या महिन्यामध्ये जे लाडक्या बहिणींचे हप्ते आहे, मे आणि जूनचा हप्ता लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये एकत्रितरित्या दिला जाईल अशी सुद्धा माहिती समोर येत होती. आता लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार की 1500 रुपये मिळणार यावरती सध्या चर्चा चालू आहे. कारण 2100 रुपये देण्याबाबत एप्रिल महिन्यातच निर्णय झाला होता, परंतु एप्रिल महिन्यामध्ये ते पैसे सरकारमार्फत देण्यात आले नाही आणि त्यामुळे आता मेपासून जे लाडक्या बहिणींचे पैसे ते 2100 रुपये मिळणार का यावरती सध्या चर्चा सुरू आहे आणि बहुतेक ठिकाणी त्यामध्ये मंजुरीसुद्धा देण्यात आलेली आहे. कॅबिनेटची जेव्हा मीटिंग भरली त्यामध्ये सुद्धा ही चर्चा रंगली आणि मागे एक व्हिडिओमध्ये एकनाथ शिंदे यांनी सुद्धा स्पष्टपणे सांगितले की जुलै महिन्यामध्ये जी पुरवणी मागणी आहे ती आम्ही करणार आहोत आणि त्यानंतर जे लाडक्या बहिणींचे जे पैसे आहेत ते देखील आम्ही वाढवून देणार आहोत. त्यामुळे लाडक्या बहिणीचे सध्याचा हप्ता तुम्हाला 1500 रुपये प्रमाणे मिळणार आहे आणि 2 हप्ते एकत्रितरित्या तुमच्या खात्यावरती जमा केले जाणार आहे. परंतु जुलै महिन्याची पुरवणी मागणीनुसार सरकारमार्फत जे पैसे आहेत तो निधी वाढवला जाणार, कारण लाडक्या बहिणींचा हप्ते देण्यासाठी आपण बघू शकतो की विलंब झाला होता. याचे कारण म्हणजे राज्य सरकारकडे लाडक्या बहिणींना देण्यासाठी पैसे नव्हते, त्यामुळे त्यांनी केंद्राकडे 1,32,000 कोटींचं जे कर्ज आहे ते मागवलं. त्यामुळे लाडक्या बहिणींचा आता जो हप्ता असणार आहे तो कुठलाही हप्ता त्यांना उशीर होणार नाही. प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जे पैसे आहेत ते वेळोवेळी त्यांच्या खात्यावरती जमा केले जाणार आहे. भरपूर लाडक्या बहिणींचा असा प्रश्न होता की आमचे जे गॅस सिलेंडरचे पैसे ते आमच्या खात्यामध्ये जमा होत नाही. त्याचे एक महत्त्वाचे कारण म्हणजे जेव्हा तुम्ही गॅस सिलेंडर हे विकत घेता त्यावेळेला त्याआधी तुम्हाला ते बुक करावे लागतात. ज्या लाडक्या बहिणी हे सिलेंडर बुक करतील त्यानंतरच त्यांच्या खात्यावरती जे पैसे आहेत ते DBT केले जातात. केंद्र सरकारमार्फत तुमच्या खात्यावरती 530 रुपयाची रक्कम आहे ते पाठवली जाते आणि राज्यामार्फत 300 रुपयांची रक्कम आहे ती पाठवली जाते. परंतु यासाठी तुमचं सिलेंडर हे eKYC असणे आवश्यक आहे आणि त्याआधी तुम्हाला बुक करणे सुद्धा आवश्यक आहे. त्यानंतरच तुमच्या खात्यामध्ये जे आहे ते तुम्हाला मिळणार आहेत आणि हे सिलेंडर फक्त एका महिलेच्या नावाने असेल तरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे.